काय काय सांगतो या? हे बघ संजय, पण हे शक्य नाहीये. हे बघ सुरेश, मी जे तुला काय सांगितलंय ना, शब्द ना शब्द खरा आहे बघ. त्यामुळे आहे ना, मी जे सांगतो ना ते कर. हं? आणि मेन हे बघ, डॉक्टरांनी तसं सांगितलंय, त्याच्यामुळं का नाही मी तुला एक ना एक शब्द सांगितलाय, बिलकुल खोटं नाही बोलत आहे, अगदी खरं सांगतोय. माझ्या आईची शपथ घेऊन सांगतोय का. अरे संजय, पण तू म्हणतो हे सगळं करायचं, हा, पण लका तुझ्या विरोधात जाऊन सर हे सगळं तुझ्या घरच्यांना काय वाटेल, तुझ्या आईवडिलांना काय वाटेल? हे बघ सुरेश, मला म्हणजे केला होता मी घरच्यांचा विचार केला होता. मी म्हणलं होतं की म्हणजे कसं आहे की आमच्या घरच्यांचं कसं आहे की बाबा लग्न करायचं मस्त तर कुठल्या आईवडिलांना वाटतंच ना रं, मुलाचं लग्न व्हावं, त्याला चांगली मुलगी भेटावी, चांगली स्वभावाने आईवडिलांची इज्जत करावी, सगळ्यांना सांभाळून घ्यावी, असं वाटतंच ना रं. तसं माझंही स्वप्न होतं, माझ्या आईवडिलांचंही होतं. पण हे बघ, तुझी बहीण तशी चांगली, मी काय वाईट म्हणत नाहीये, तिच्याविषयी अन्याय झाला हे पण मला मान्य आहे. पण काय माहिती आहे का की मला काय प्रॉब्लेम नाही र, प्रॉब्लेम आहे आमच्या घरच्यांना. माझ्या घरच्यांना जर कळालं की बाबा मी लग्न केलंय आणि ती पण अशा मुलीशी की बाबा त्या मुलीचा आधी लग्न झालंय आणि तिचा डिवोर्स झालेला आहे, तर माझे आईवडील का नाही मला मला घरात सुद्धा पाऊल टाकून देणार नाही ते. एवढी माझे आईवडील कडक आहेत. हे बघ संजय, मी तुला सांगतोय ना तसं काही सुद्धा पाऊल उचल नको, समजलं ना? हं? तुझ्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन तू लग्न करू नकोस, तुला पश्चाताप होईल, कळलं का? आला का त्यांनी जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय आणि आपण त्यांना दुखवायचं? हा, हे बघ, शालिनी ताईला कुठला ना कुठला मुलगा आम्ही बघू, तिचं लग्न लावून देऊ, तसं काही एवढी काय नाहीये. हं? बघू मी नंतर. आणि शालिनी ताईला यातलं काय सुद्धा माहीत नाही. आणि हा, राहिली आईची बात, तर आईला काय बोलायचं काय नाही बोलायचं ते मी समजवतो आईला, तू टेन्शन घेऊ नको. आई तुला काय बोलली का? तुझ्यावर जबरदस्ती केली का लग्न कर म्हणून? तू मला डिटेलमध्ये खरं खरं सांग बघ. मला असं वाटतंय तू माझ्यापासून अजून काहीतरी लपवतोय. तू मला म्हणतोय की मला शाले, तू मला तर वाटतंय तू लपवतोय काहीतरी बघ. हा, तू जे सांगितले ते खोटं तर नाही ना? खरं खरं सांग बघ. अरे सुरेश, मी कशाला खोटं बोलू? मी काय खोटं नाही बोलू. मी फक्त तुझ्या आईला फोन करून इकडे बोलवून घेतलं आणि मी त्यांना सांगितलं की शालिनीसोबत लग्न करायचंय, पण माझ्या घरच्यांच्या विरोधात जाऊन करतोय मी, असं एवढं सांगितलं तर तुझे आईला चक्कर आली आणि ती पडली. बाकी काय सुद्धा नाही. तुझ्या आईने हे बघ कसली माझ्या जबाबदार काय जबरदस्ती केली नाही की बाबा माझ्या पुरीसोबत लग्न कर म्हणून. मला तुझ्या बहिणीसोबत लग्न करायचंय आणि मी तिच्यावर प्रेम करतो, झालं, एवढं सांगायचंय मला. तर ती तुझी आई समजून घेत नाहीये, काय करणार आहे? हा, तुझी आई काय म्हणते की तुझ्या आई वडिलांना म्हणजे माझ्या आई वडिलांना भेटू आपण आणि मोठं थाटामाटात लग्न करू. आता थाटामाटात लग्न करायची काही गरजच नाही ना. हा, संजय, आपण तुझ्या आणि शालिनीताच्या लग्नाविषयी नंतर बोलू. मी आईला भेटून आलो जरा, आई काय म्हणते काय नाही बघू. हं? चल आतमध्ये चल ना तू पण. नाही नाही सुरेश, मी मी नाही, तू जा भेट, तू तुझ्या आईला भेट वगैरे. डॉक्टरांनी सांगितलं जास्त काय त्रास देऊ नका आणि तू तुझ्या आईला काय जास्त त्रास नको देऊ, समजा तिच्या विरोधात पण काय जाऊ नको, डॉक्टरने असं सांगितले. कारण काकूंच्या डोक्यावर थोडा परिणाम, ते उद्याच्याला हे पाऊल पण उचलू शकतात. आता थोडं वीज घेतलंय, पण डॉक्टर बोलले की पुढं अजून जास्त जर घेतलं तर सांगता येत नाही मग. आणि आता मी वेळेवर त्यांना दवाखान्यात आणलं म्हणून ते वाचलेत, नाहीतर काय खरं नव्हतं.
बरं ठीक आहे, आलोच मी. ये. काकू, तुमची मुलगी वाईट नाही शालिनी, मला पण ती आवडत होती, पण मी घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न नव्हतो करणार हो, पण पर्यायच नाही. माझ्यामुळे जर एखाद्या माणसाचा जीव जात असेल तर काय हरकत नाही आहे. मी लग्न डायरेक्ट शालिनीला सांगतो आणि लग्न डायरेक्ट आहे ना मंदिरात जाऊन नाही तर कोर्ट मॅरेज करतो आणि माझ्या आईबापाला कसं सांगायचं काय सांगायचं पुढच्या पुढं बघावं लागेल, पर्यायच नाही ना. एक काम करतो, शालिनीला फोन करून भेटायला बोलवतो, सगळं डिटेलमध्ये सांगतो. पण काकूने वीस घेतलं हे नाही सांगत. काकू म्हणले ना माझ्या पुरीसोबत लग्न कर. काकू थाटामाटात तर काय लग्न नाही करू शकत, पण तुम्हाला चांगलं सरप्राईज देतो. लग्न करून तुमच्यासमोर उभाच राहतो मी. तुम्हाला लग्न लग्न आहे ना, ठीक आहे. काय होईल, माझ्या आईवडिलांना त्रासच होईल ना, सांगितलं नाही पोराने असं केलं तसं केलं. आई, एवढं कसलं टेन्शन घेतलं तू? हं? आणि ती संजय काय म्हणत होता तुला? हे बघ, तू टेन्शन घेऊ नको कसलं. अगं शालिनी ताईला ह्यापेक्षा चांगला मुलगा भेटेन आपल्याला. मला संजयने सगळं सांगितले, तू टेन्शन घेऊ नकोस.
आता ग बया, संजयला तर सांगू नको म्हणलं होतं की, आणि सगळं सांगितलं काय ग नासक्याने? हां, काय सांगितलं सुरेश तुला संजयने?
मला सगळं सांगितलंय. संजय म्हणत होता तुला फोन करून बोलवलं ना, आणि त्यांनी सांगितलं वाटतं शालिनीसोबत मला लग्न करायचंय, मी शालिनीवर लय प्रेम करतो, पण घरच्यांच्या विरोधात जाऊन सनी करायचं असं काहीतरी म्हणत होता ना वाटतं. हा, आणि तू काहीतरी त्याला म्हणत होती वाटतं की तुझ्या आईवडिलांना आपण भेटू मग लग्न करू असं काहीतरी. हा, आणि त्याचं म्हणणं वाटतं की नाही नाही आई वडील काही मान्य नाही आहेत, पण ती प्रेम करतोय असं काहीतरी म्हणत होता मला. हा, हे बघ आई, त्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन संजय जर शालिनीसोबत लग्न करत असेल तर आपण मान्य करायचं नाहीये. हं? शालिनीला सुद्धा काही ह्यातलं सांगितलं नाही. शालिनी तिथंच आहेत, बाबा पण तुझ्या लय वैतागलीत, वरडते वरडत होतं. म्हणलं तू न सांगता तिकडे आली, सांगायचं तरी. फोन लावलं तर फोन बंद करून ठेवलंय आणि इथं चक्कर येऊन पडली असं सांगितलं मला. संजयचा फोन आला होता, संजयने सगळं सांगितलंय. मी संजय शालिनीच्या मागं लागलाय का?
अगं बया, म्हणजे संजयने खरं सांगितलं नाहीये. हो ना रे, हो ना सुरेश, संजय म्हणतोय शालिनीसोबतच लग्न करायचं म्हणतोय. मी म्हणलं कर बाबा शालिनीसोबत लग्न कर, तुझ्यासारखा मुलगा चांगला आहे म्हणलं, पण आईवडिलांना हे सांगून करायला पाहिजे ना. हा.
बरं आई, ते संजयच्या लग्नाचं आणि शालिनीताईच्या लग्नाचं नंतर बघू. हं? चल घरी, सगळी वाट बघते ते. शालिनीताई पण रडतीय, तुझा फोन नाही लागत म्हणून सनी. शालिनीताई तर रात्रीपासून टेन्शनमध्ये आहे. तुझं आणि शालिनीताईचं काय भांडण झालं होतं का?
हा, नाही रे नाही, माझं कशाला भांडण होतंय तेव्हा. ठीक आहे चल, डॉक्टरला तू विचार कधी सोडताय म्हणा. काय चक्कर तर आली होती फक्त. हा, जाऊ मग आपण.
बरं बरं ठीक आहे, आलोच मी. हं? जाऊ आपण.
हो हो, जाऊ आपण. अगो बया, म्हणजे संजयने सांगितलं नाही मी वीस पिली, मी तुला असं केलंय तसं केलंय. वा वा, म्हणजे शालिनीचं आणि संजयचं लग्न होणार आणि ती ही कार्टे म्हणणारी त्या स्वाम्यासोबत पळून जाऊन लग्न करू नये म्हणजे झालं, नाहीतर वाटोळ व्हायचं काम आहे. तिला कळत नाही स्वतःच्या आयुष्याचं.
हां हॅलो, हां शालिनी, संजय बोलतोय मी.
हां बोल की संजय. का रे? अरे सुरेशला फोन केला होता मगाशी तू की अर्जंट दवाखान्यात ये म्हणून सनी. तिथं म्हणजे आई आली का तिथं? काय झालं काय नक्की रे? हां, आणि मला माहित आहे आई असेल किंवा काय झालं काय ते खरं खरं सांग. हे बघ, मी यायला लागली होती पण मला आहे ना बाबांनी येऊनच नाही दिला. अरे काय झालं ना? सुरेशला फोन लावला तर सुरेश पण फोन उचला नाही.
शालिनी, एक काम कर ना, म्हणजे सुरेश आला होता. काय नाही, तुझ्या आईला चक्कर आली होती. तू कुणाला काय सांगू नको. तुला भेटायला वेळ आहे का? अर्धा तास ये बरं जरा भेटायला, महत्त्वाचं बोलायचं. आणि कुणाला सांगू नको की तू मला भेटायला आली म्हणून सरी.
का रे, काय झालं संजय? काय प्रॉब्लेम झाला का? आई काय बोलली का तुला? हे बघ, आई जर काय बोलली असेल ना तर मी तुझी माफी मागते. खरंच खरंच सांगते मी संजय, I am sorry. अरे आईला तुला माहिती आहे ना आईचा स्वभाव कसा आहे. खरंच म्हणजे तिला सारखी माझी चिंता असत असते आणि सारखी म्हणत असते की तुझ्यासोबत लग्न कर, तुझ्यासोबत लग्न कर. हे बघ ऐक ना, मला माहीत आहे की तुला तुला माझ्यासोबत नाही लग्न करायचं, मी तुझी माफी मागते, पण काय झालं ते फोनवर सांग ना तू.
हे बघ शालिनी, मी सांगतोय ना, हे बघ तुमच्या घराच्या समोर जे आहे का नाही ते गार्डन, तिथलं त्या गार्डनमध्ये आहे मी. हं? दवाखान्यात आहे ना, दवाखान्यात सुरेश आहे ते. आणि सुरेशला सांगितलं, डॉक्टर आता सोडतील आणि तुझ्या आईला घरी घेऊन सुरेश येईलच. पण मला तुला महत्त्वाचं सांगायचं आहे, फोनवर काय सांगू शकत नाही. तर तुझ्या आई घरी येईलच आता अर्ध्या पाऊण तासाने. तर तुझ्या आई घरी यायच्या आधी तू पटकन घराच्या बाहेर पड आणि मला फक्त 15 मिनटं बोलायचं, जास्त काय नाही. तर येऊ शकत असेल तर ये लवकर, कारण तुझ्या आणि माझ्या भल्यासाठी सांगतोय मी.
बरं बरं ठीक आहे, चालेल. सुरेश आणि आई येणार आहेत का आता? म्हणजे काय आईने म्हणजे दवाखान्यात कसं काय होते? म्हणजे आईने काय केलंय का? आईला काय झालंय का? म्हणजे आई तर ठीक आहे ना?
हे बघ शालिनी, तुझ्या आईला काही सुद्धा झालेलं नाही, ती व्यवस्थित आहे. मी सांगितलं ना सुरेश आहे ना घेऊन येतोय, त्याच्या आधी तू लवकर ये आणि घरी कुणाला सुद्धा सांगू नको की तू मला भेटायला आली. भले तू दुसरीकडे काही सांग, मैत्रिणीला भेटायला आली, तुझ्या कामानिमित्त इकडे चालली तिकडे चालली. फक्त 15 मिनिटं वेळ दे, महत्वाचं बोलायचं. हं? ये लवकर, वाट बघतोय मी.
बरं बरं ठीक आहे, चालेल, येते येते मग. हो ठीक आहे, येते. काय बोलायचं असेल बरं संजयला एवढं अर्जंट? कारण ते तर मला कधी फोन नाही करत. एकदा लग्नाचे विचारलं होतं, मग मला आवडत होता, त्यासोबत लग्न करू वाटत होतं. पण शेवटी त्याने मला बोलून दाखवलं नाही, म्हणलं शालिनी मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत, त्या आईवडिलांच्या विरोधात नाही जाऊ शकत. आता माझं लग्न झालंय, किती जर केलं तरी लग्न झालेल्या बाईसोबत कोण लग्न करणार आहे? ठीक आहे बाबा संजय म्हणलं, तसं माझं प्रेम काही एवढं तुम्हाला आवडलेलं नाही आहे. हाय माझं प्रेम सोमावर, सोमासोबतच मी लग्न करणार आहे. पण बघू काय म्हणतोय ते, बघते ना बोलवले म्हणल्यावर. रश्मी, ए रश्मी, रश्मी बाहेर ये ग जरा.
काय हो, काय झालं शालिनी ताई? आवाज दिला ना तुम्ही मला? हो हो रश्मी, म्हणजे मी ना बाहेर चालले, म्हणजे माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता ना, तर ती म्हणत होती की म्हणजे तुझी आई तिकडं दिसली म्हणजे मला म्हणत होती तिकडं, तर मी आलीच लगे अर्ध्या पाऊण तासात येतेच माघारी. तर समजा सुरेश किंवा बाबांनी काय विचारलं तर सांग मैत्रिणीच्याकडे गेले म्हणून. मी काय जास्त वेळ नाही, माझा फोन चालूच असेल, फोन वगैरे कर, पण बाबांनी विचारलं तर सांग मैत्रिणीकडे गेले म्हणून. हं? अहो शालिनी ताई, आता थांबा ना जरा. आता तुम्हाला माहित आहे ना की सुरमेशाच्या बाबांना त्या ह्यांचा फोन आला होता, काय गं त्यांचं नाव ते संजय का काय, त्यांचा फोन आला होता आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये बोलवलं आहे ना. मग थांबा की आता सुरमेशाचे बाबा फोन करतील. मी त्यांना फोन केला होता पण काय फोन उचलला नाही आहे. थांबा की जरा 5-10 मिनटं. आता बाबा पण घरात जेवण करतात, बाबांना काय सांगू मी मग? अगं रश्मी, असं हातावर हात बसून चालणार नाहीये. आईला जर माझ्या काही कमी जास्त झालं तर तू देणार का भरून सनी, सांग बरं? हां, हे बघ आता मग संजयचा फोन आला होता, पण सुरेश फोन उचलतोय का? कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये बोलवलंय, मान्य आहे मला, पण आता तिथं म्हणजे माझ्या मैत्रिणीचं मी सांगितलं ना, माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता, तर ती म्हणते मला तिकडे बघितले म्हणून वाटत होती. मग आता आईच्या डोक्यावर काय परिणाम झालाय का काय, अशी आई का वागते काय माहीत, माझ्या डोक्याला एक ताप आहे. हे बघ रश्मी, बाबा जेवते तर जेव दे, बाबांना सांग. बाबांनी विचारलं ना तर बाबांना सांग, तसं बाबा विचारणार नाही तसे. मी कुठे गेली काय गेली बाबा कधी विचारतात का? माझी काळजीच नाही तर कसं विचारणार आहे? त्यामुळे मी तुला सांगून चालली आहे. हं? येतेच अर्ध्या तासात लगेच वापस येते. हां. बरं ठीक आहे शालिनी ताई, पण व्यवस्थित जावा आणि व्यवस्थित या, आणि फोन चालू ठेवा बरं का. आणि बघू मी सुरमिच्याच्या बाबांचा फोन आला, आईचा विषय काय कळाला तर मी फोन करते, पण लवकर या बरं का. अगं हो रश्मी, काय मी काय लहान मुलगी आहे का? का कुठं चुकणार आहे किंवा काय मला काळजी नाही आहे, आहे मला तेवढं. हं? ठीक आहे, जाते मी. सांग तेवढं बाबांनी विचारलं तर, विचारलं तर सांग, स्वतः नको सांगू लगे. शालिनी ताई नक्की मैत्रिणीकडे गेल्या आहेत का काय? मला आजकाल आहे ना शालिनी ताईचं काही लक्षणच कळा नाही. मैत्रिणीला भेटायला जायचं म्हणायचं आणि 2-2 तास 3-3 तास यायचंच नाही घरी. आई म्हणणारीची लाडकी आई पण काय बोलणार नाही. बिचारे बाबा तर कामात असतात अडलेले, आणि सुरमेशीचे बाबा भावाला काय इज्जत देते का? आणि कोण विचारणार आहे? जाऊ द्या आता, ज्याचं त्याचं नशीब.
रश्मी, चपाती आण ग थोडी.
हो हो बाबा, आले आले.
हा हॅलो, हा बोल ना सुरेश. संजय, अरे डॉक्टरांनी सोडलंय बघ, आईला घेऊन चाललोय घरी मी. तू इथं म्हटलं बाहेर उभा होता, कुठे गेला तू? नाही नाही सुरेश, जावा जावा, काकूला जा नीट घेऊन सनी, आणि काय जास्त प्रश्न विचारलो को का, काकूची काळजी घे. हं? अरे मला अर्जंट फोन आला तर कामानिमित्ताने मी जरा बाहेर चालू आहे. हां जावा, वाटलंच मी काकूंना एक वेळेस आहे ना येईल भेटायला मी, वाटलंच उद्या येईल भेटायला मी. हं? ठीक आहे, जावा व्यवस्थित आणि पोचल्या फोन बिन कर मग. बरं बरं ठीक आहे, चालेल. आणि आई जर काय तुला बोलली असेल तर काय लय मनावर घेऊ नको काय. हां, शेवटी आई वडिलांचं आपलं मान जास्त ठेवणं गरजेचं आहे बघ. हां ठीक आहे, चालेल, ठेवतो मग, जातोय घरी मग मी. हो हो चालेल चालेल, जा जा तू घरी जा, व्यवस्थित जा घरी, काळजी घे काकूंची. हो हो ठेवतो मग, ठेवतो.
काय रे सुरेश, संजय राव काय म्हणत होते? हा?
काय नाही आई, त्या संजयला काहीतरी अर्जंट काम निघालं म्हणून ती गेलाय, म्हणत होता काळजी ही घे म्हणून. आता तुला फक्त चक्कर येते, पण जास्त विचार करू नको ग आई. कशाला एवढा विचार करते तू? आहे ना शालिनी त्याचा लय विचार करते. अगं तिच्या जे नशिबात असेल ते होईल ना. आपण चांगला मुलगा बघून तिचं लग्न लावून देऊ, एवढी घाई करू नकोस.
अरे तसं नाही रे सुरेश, आता मला सांग संजय म्हणणार काय वाईट आहे का? मस्ती तयार आहे, पण शालिनीवर प्रेम करतोय म्हणतोय, श्रीमंताच्या घरातला आहे. हा मग काय वाईट आहे वय ते?
आई आता दवाखान्यातनं चालली ना घरी, चल. आणि आता काय टेन्शन घेऊ नको, बाबासोबत भांडत करत बस नको. दवाखान्यातनं आली चक्कर येते, डॉक्टरने गोळ्या औषध दिल्या ते माझ्याकडे. हं? शालिनी ताईच्या लग्नाचा विषय घरी गेल्यावर बोलू आपण. हं? आराम करतो आता जरा, चल घरी.
होय बाबा होय, चल चल बाबा, कर रिक्षा बिक्षा बघन चल. अरे त्या संजयने मला अर्जंट फोन केला, म्हणला काकू काकू या म्हणला. आणि मग कसलं काय मोबाईल चार्जिंगचा लावायचा राहिला आणि ते मला असं म्हणायला लागला की तुमच्या शालिनीसोबत मला लग्न करायचं आहे, पण माझ्या आईबापांच्या इकडं काय माझ्या आईवडिलांना नाही भेटू शकत त्यांच्या लय काय काय म्हणलं, मला चक्करच आली बाबा माहिती आहे का. मी म्हटलं बाबा माझी शालिनी चांगली आहे म्हणलं, लग्न करायचं असेल तर तुझ्या आईबापाला बोलव, त्यांच्यासोबत बोलू, जे काय खरं आहे ते सांगू, माझ्या पोरीचं लग्न झालंय, तिचा नवरा नाही नांदवत, हे सगळं खरं सांगून केलेलं बरं ना लग्न. पण काय आता ते असं म्हणलं आणि मला चक्करच आली बाबा.
आई घरी गेल्यावर बोलू म्हणलं ना, चल.
बरं बरं चल. संजय.
आली का शालिनी? ये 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 शालिनी, बस इथं 2 मिनिटं ये. फक्त 10 मिनिटच बोलायचं आहे, जास्त काय नाही, बस.
अरे संजय, पण एवढा अर्जंट फोन करून काय बोलवलं आणि म्हणजे का बोलवलंय मला? मग तू म्हणला की घरच्यांना काय सांगू नको, हे काय झालंय काय? आई काय बोलली का तुला?
शालिनी इकडे बस, इथं खाली सांगतो व्यवस्थित तुला, बस.
हां बोल, काय झालं नक्की? तू फोनवर सुद्धा सांगू शकत नाही एवढं काय झालंय?
हे बघ शालिनी, तुझ्या भावाला फोन केला होता आणि तुझ्या आई त्या हॉस्पिटलमध्येच आहे. हॉस्पिटलमध्ये म्हणजे काय नाही, बाकी काय एवढं टेन्शनसारखं नाही आहे. मला सुरेशचा फोन आला होता आता, तुझ्या आईला घेऊन सनी म्हणजे काकूंना घेऊन सनी तो घरी चाललाय आणि तुझ्या आई एकदम सुखरूप आहे, म्हणजे काकू एकदम सुखरूप आहेत, काय टेन्शन नाही आहे. पण काकूंनी एक घाणेरडं काम केलं आहे. काकूंना असं म्हणायचं की मी तुझ्यासोबत लग्न करावं आणि जर मी तुझ्यासोबत लग्न नाही केलं तर तर ती मला धमकी दिली की मी मी जीव देईन म्हणून सनी, म्हणजे मी आत्महत्या जे काय ते याची धमकी दिली आहे. आणि धमकीच नाही दिली, काकू थोड्या विष पण प्याल्या होत्या आत्ता आणि म्हणूनच मी हॉस्पिटलमध्ये आणले आणि त्यांना म्हणजे जास्त काय प्याल्या नव्हत्या, थोडंच प्याल्या होत्या. आणि हे सुरेशला सांगितलं नाही, शहाणे असले तर तू पण घरी कुणाला सांगू नको.
काय आई वीस पेली होते कधी आणि कशामुळे? फोन बंद म्हणजे आई आता बरी आहे ना? काय सांगतो संजय, पण कशामुळे नक्की काय बोलली आई तुला? हे बघ म्हणजे आईची आणि माझी थोडी कटकट झाली होती, पण ते आमची भांडणं झाली होती पर्सनल. संजयला सांगायला नको की मी सोमासोबत प्रेम वगैरे नको, संजयला सांगायला नको. काय कशामुळे पेली पण?
हे बघ शालिनी, शांत शांत हो, मी सगळं सांगतो तुला, डिटेलमध्ये सगळं सांगतोय. तुझ्या आईने मला अर्जंट फोन करून बोलवलं होतं, मी आलो होतो आणि ती धमकी दिली की तुझ्यासोबत लग्न करावं. आता तुला तर माहिती आहे की माझे आईवडील कसे आहेत. मी तुला म्हणत नाही की तू वाईट आहे किंवा तुझं लग्न झालंय म्हणून सरी मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार नाही, असं काही सुद्धा नाही आहे. पण तू विचार कर ना गं, माझ्या घरच्यांचा पण विचार करायला पाहिजे ना. पण आता मी ठरवलंय, कारण डॉक्टरांनी सांगितलंय की काकू नाही ना, काकूंच्या विरोधात जाऊन सनी असं काही करायचं नाही. कमीत कमी 10-15 दिवस तरी काकूला बरं वाटेपर्यंत आपल्याला असं करायला पाहिजे. आणि काकूचं हेच म्हणणं आहे की मी तुझ्यासोबत लग्न करावं. शालिनी, मी तुला सांगायला आलोय की बघ, तू काय वाईट मुलगी नाही आहे, मी मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. आणि शहाणी असेल तर तू तुझ्या आईसाठी, तुला मस्त मला माहीत आहे की तुला मी आवडतो न आवडतो, तुझं तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही हे माहीत नाही आहे. पण हे बघ, आपल्याला लग्न करावंच लागेल. आणि माझ्या आईवडिलांना काय सांगायचं काय नाही ते माझ्या आईवडील समजून घेणार आहेत आणि त्यांना जर मी समजवलं तर ती समजतील. पण पण काकूंना जर कसं आहे, काकू परत डॉक्टरांनी सांगितले, मी जर तुझ्या काकूच्या म्हणजे तुझ्या आईच्या विरोधात जाऊन काही डिसिजन घेतलं तर काकू परत जीवाचं काहीतरी कमी जास्त करू शकतात. त्यामुळे तुला शहाणे असेल तर सांगतोय, एवढ्या 2 दिवसात लग्न करू. कुणाला सांगायचं नाही, कुणाला सांगायचं नाही. जायचं कोर्टात जायचं, नाहीतर आपलं मंदिरात जाऊन हार घालून यायचं आणि तुझ्या आईसमोर उभा राहतो मी. केलं बाबा एकदाच तुझ्यासोबत लग्न असं म्हणतो मी. आणि हे बघ, असं नाही म्हणत की मी तू मला आवडत नाही किंवा तुझ्यासोबत मी जबरदस्तीने लग्न करतोय. तुझ्या मनात आहे का नाही किंवा मी मी कसा वाटलं तुला हे पण सांग. आणि शालिनी, तुझ्या बाबतीत जे काय झालं ते वाईटच झालं. तुझ्या नवऱ्याने तुझ्यासोबत जे काय केलं ते खूप वाईट केलं.
अरे संजय, काय बोलतोय तू? असं कसं आपण अर्जंट लग्न करणार आणि हे? हा, हे बघ संजय, मी माझ्या आईला सांगते समजून सनी काय सांगायचंय ते. मी मी सांगते की संजयसोबत मी लग्न नाही करू शकत. आणि तुझा पण विचार करायला पाहिजे ना रे, आणि तुझ्या आईवडिलांचा पण विचार करायला पाहिजे. हे बघ, मी माझ्या आईला सांगते समजून सनी, तू तू नको टेन्शन घेऊ.
हे बघ शालिनी, तू जर तुझ्या आईला किती जरी समजून सांगितलं, तुझ्या आईने जर समजा उद्या जर काय कमी जास्त केलं तर तुझी आई ह्या जगातनं गेल्यानंतर तुला आई भेटणार नाही, लक्षात ठेव. हं? त्याच्यामुळे हे बघ, आपल्याला आहे ना लग्न करावंच लागेल. बघ, तू विचार कर आणि मला सांग मग. आणि हे बघ, तू असं समजू नको की मी तुझ्या आईचा दबाव आहे मला म्हणून मी तुझ्यासोबत लग्न करतोय. तू काय एवढी वाईट नाही आहे, म्हणजे वाईट नाहीच आहे. मी सांगितलं ना, तुझ्या नवऱ्याने जे काय केलं ते तुझ्या नवऱ्याचा मला खूप राग आहे आणि तुझ्याविषयी सगळं मला माहीत आहे ना. आणि मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे ना, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. मग तुला कसला प्रॉब्लेम आहे? तुला मी नाही आवडत आहे का? म्हणजे माझ्यासोबत तुला पर्सनली लग्न नाही आहे करायचं का?
आयो, आता संजयला काय सांगू मी? आता रे बाबा, चांगलीच कोड्यात अडकली. आ नाही नाही संजय, म्हणजे तुझ्यासारखा मुलगा मला भेटणं म्हणजे माझे भाग्य असणार शेवटी. कारण तुझं थोडी लग्न झालंय, तू एवढा श्रीमंत, चांगला दिसणारा, स्मार्ट वगैरे, तू माझ्यासारख्या मुलीसोबत लग्न करतोय म्हणजे चांगलीच गोष्ट आहे र. पण मला काहीच कळत नाही र. मला थोडा वेळ कराय विचार दे, मी आईसोबत बोलते.
हे बघ शालिनी, तुला तुझ्या आईसोबत काय बोलायचं ते बोल काय, पण फक्त तुझ्या आईला ही कळून देऊ नको की तुझ्या आई इस पिली आहे आणि मला आहे ना तिने अक्षरशः इस पेलेली वगैरे हे डॉक्टरने सांगितलेलं, हे सगळं तुझ्या आईला कळता कामा नाही, हे लक्षात असू दे. हं? सांगतोय मी, हो बघ, तू फक्त सांग की संजयसोबत मी लग्न करायला तयार आहे. हं? टेन्शन घेऊ नको, मी तुला सुखात ठेवन, त्याचं काही सुद्धा नाही. असं नाही की तुझ्या आईने मला जबरदस्तीनेच माझ्या गळ्यात तुला अडकवलंय आणि मी तुझ्या प्रेमच नाही करणार, असं काही होणार नाही. हं?
अयो सोमाचं काय करू मी? ठीक आहे संजय, मी घरी जाते, विचार करून म्हणजे फोन करून सांगते मी तुला, येते मी.
ठीक आहे, मी पण चाललोय तिथं, सोडतो तुला, गाडी आणली मी, तुला सोडतो आणि तसंच पुढं जातो मी. हं? चल निघूया दोघं पण.
हो ठीक आहे, चल जाऊया.